पाय बरं रुपा, गोष्टी गोष्टीत झाले शेंगा फोडून आणि मी एकटी बसली होती एक एक शेंगा फोडत एक एक शेंगा फोडत. लय टाइम लागला असता मला एकटीले, तू आली तर लवकरच झाले. हा आली अशीच घुमत फिरत, गमत नाही हो घरी बी, चिडचिड चिडचिड वाटते. पाण्या पावसाचं कुठं जाणं नाही येणं नाही, हा आणि कामही बंद आहे, वावरात बी नाही जात, काय जाईन या पाण्या पावसात, चिडचिड वाटते. अन टीव्ही पाहतो म्हटलं तर काय पाहिजे दिवसभर, आ न्यूज गिऊज पाहतो आपण, बाकी सिरियल आणि पिक्चर हे ते तर पाहतच नाही, टाइमच नाही भेटत ना आपल्याला. अन म्हणजे सवय बी नाही आहे टीव्ही पाहायची, कामा कामात राहत होता. हो तेही आहे, घरचे काम करा ना आराम करा हेच आहे आता, जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत नाही. आता तरी पाऊस उघडला पाहिजे बापा, पंधरा दिवस झाले ना, हा झडीच लावली बापा पावसानं. नाही तर काय, काम तर काम बंद आहे, बाजार काय करा, किराणा सामान काय घ्या, नाही विचारच आहे ना. कामाला जातो तेव्हा आपल्या घरात भाजीपाला येते, आता कामच बंद आहे तर विचार करा लागते एक एक वस्तू घेवायच्या पहिले. हो हो रुपा, ते तर आहे, माझ्या घरी तोच आलाय. आता मागच्या हप्ती तेही कामाला नाही गेले आणि आपणही कामाला नाही जाऊन राहिलो ह्या पावसाच्या यानं. तर माझ्या घरी बाजाराचा वाकाच होता, हा बाजारच नाही केला तर हप्ताभर आम्ही डाळीच खाल्ल्या, तुरीची डाळ तर मुंगाची डाळ तर वालाची डाळ, डाळी डाळीच खाल्ल्या बाबा हप्ताभर. मग ह्या हप्ती दोन दिवस कामाला गेले ते तर केला मग बाजार. नाही तर काय व, आपल्या मजूर माणसाला विचारच करा लागते. ड्युटीवाल्याचं बरं आहे बाप्पा, टायमेवर जा, जाईन नाही जाईन तरी त्याले पगार भेटतेस. हो हो पाहू ना आता या एक दोन दिवसात पाऊस दिवस उघडन तर चाललं जाऊ कामाले, कुठं निंदा गिंदाले ओके तर येतेच मग. हा ते तर आहे, पण पाऊस तर उघडला पाहिजे. हा अशा झडीत जाशील काय बाप्पा निंदाले? नाही हो, पाऊस उघडल्यावर जाऊ ना, आता कायले झाले काम गिम? हो काम गिम झाले, बसली होती काम करून, घरी बसू बसू बोर झाले तर चला म्हटलं कोणाच्या घरी जाऊ कोणाच्या घरी जाऊ. शांता मावशीच्या घरी जात होते मी, म्हटलं राहू दे आता तेवढ्या दूर काही जात नाही, मग तुझ्याच घरी आले मी बसाले. असं असं. बाकी पवनची कडले काय म्हणते रुपा? आ काय म्हणते तुझी वहिनी? हा काय सांगा बापा, हाय ना ती आता तिच्या आईच्या घरी, हा आई बाबा जवळ नाही येत म्हणते, तिथं डिलिव्हरी करतो अशी म्हणे ते. हो बापा, हिचंही बरंच आहे, स्वतःच गलती करते आणि स्वतःच रागा फुगून बसते. हा तू आई तर बोलली नाही तिले, हा उलट तर माई सून माय पोरग करत त्याच्याच घरी गेली नाही तरी कशी वागते हे? हो नाही तर काय, आणि सगळेले सांगून राहिले का माई सासू बोलली, माई सासू बोलली, माया सासून झगडे लावले, माया आईले बदनाम केलं तिनं गावात, इथंही आपल्या गावातही आणि तिच्या गावातही.
जिकडे पाय तिकडे माया सासून भांडण लावलं अन माया सासू आली झगडे लावाले, असं तसं तेच सांगून राहिले ते सगळेले. तिच्या परिवारात, तिच्या गावात सगळीकडे तिनं माया आईले बदनाम करून ठेवलं. एवढी बदमाश आहे ती. हा, आणि चेहऱ्यानं कशी एकदम साधी सुधी दिसते. हा, मस्त अशी वाटते का बापरे, किती चांगली आहे. हो ना. आ, मी जातो तर या ताई, बसा ताई, चांगल्यानं बोलते. हा, पण मनात किती कपटी आहे ते. हा, रागीट स्वभावाची आहे बापा. असं नाही करा, झगडे काय सगळ्याच्याच घरी होत राहते, तर मग सगळ्या जणी काय उठून पाहिजे काय? आपल्या घरी नाही होत काय झगडे? आपल्याही घरी होते. हा, मग आपण काय आपल्या मायबापाच्या घरी जाऊन बसतो काय? घर तर घर होते. हा, सध्या आता जास्त दिवस नाही झाले, दोन एक वर्ष होऊन राहिले लग्नाले, त्याच्यानं होय. आ, मग अजून दोन एक लेकराची माय होईन तेव्हा तिले घरदार समजन. सध्या काही समजून नाही राहिलं तिले, ना समज सारखी राहते ते. मन झालं तर आहे ना, नाही तर मग उठून पाहिन मग हायच पवन तिले मनवाले चालणं राधा, येणं राधा. हा, तो तर लाडागोडी लावतेस मग. हो हो, तेही आहे. पवन बी साधा सुद्धा आहे, तर त्याच्यानं ती त्याचा फायदा उचलते. काही बोलत नाही, काही म्हणत नाही, मस्त तिच्याच मनानं राहणं आहे, तिच्याच मनानं खाणं आहे. हा, सासू सासरे नाही आहे, दोघच जण राहते, तरी पाय बरं कशी करते. आ, एकदम माजल्यावानी वागते बापा. हो ना, आता तिथं आई संग राहत होती, आई बाबा जवळ, तर म्हणे माझ्या सासू सासऱ्याचा त्रास आहे, मला इथं नाही राहायचं आहे, मला माया बापाच्या घरी जावायचं आहे, आईच्या घरी जावायचं आहे, तिथंच राहतो म्हणे. याले म्हणत होती पवनले, चाल म्हणे, तुम्ही चाला म्हणे, आपण तिथंच राहून तिथंच खाऊ. मग ह्या कायले जाईन? आ, घर जाऊ कायले जाईन? या गेलाच नाही. हा काय अशी म्हणे? नाही नाही तर काय, तेव्हा तिनं लय तमाशे केले, लय तमाशे केले, महिनाभर आलीच नाही. मग ह्या म्हणे मी तिथे नाही जात तर मी इथे नाही राहत म्हणे, चाल म्हणे आपण कुणीकडे जाऊ म्हणे रावाले. तर इथं आले मग आपल्या गावात रावाले, तर इथंही ढंगानं नाही राहून राहिले. कोणी कोणी राहतेच हो. बरं जाऊ दे ना, राहू दे, कितीक दिवस राहते तर तिची अकळ निघू दे म्हणा. आणि आता जाऊ नको म्हणा पवनले, काही पाहिले नाही जायचं, फक्त विचारपूस करत जाय म्हणा फोनवर, कशी आहे काय आहे. लावते रोजच फोन लावते तो, सकाळ संध्याकाळ, जेवली नाही जेवली, औषध घेते, गोळ्या घेते, रोजच फोन लावते. आणि म्हणते तिले ये म्हणते, मी येतो घेवाले, तर ऐकूनच नाही राहिली. नाही म्हणते मला वाचच नाही आहे, मी इथंच राहतो, मग इथंच डिलिव्हरी करतो, असं अन तसं, यालेच दोन गोष्टी बोलते ते. मग तो ऐकते ऐकते आणि ठेवून देते मग फोन. काय म्हणणार आहे तो? हो तेही आहे. आणि माझ्या आईचं मन बी अर्ध अर्ध आहे, अर्ध मन इकडे आहे पवन मध्ये, अर्ध मन तिकडे आहे. हा, रोज फोन करते, बाई पवन जेवला काय, आज आला नाही काय, असं तसं. मौलाईचाही रोज रोज फोन येते.
हा तर सांगतो तू यायले, आई म्हणा काही टेन्शन नको घेऊ, तसाही तर तो येतेच ना रोज संध्याकाळी जेवण करायले, आणि सकाळी डब्बा नेते वाटते कामाले जाते तर. हा कामाले जाते तर डब्बा नेते, नाही तर मग घरीच जेवण करते. आता तो एकटा आहे ना, काय स्वयंपाक बनवून तो, हा मलाही चांगलं नाही वाटत, आणि एकटं राहिलं म्हणजे काही बनवूशा नाही वाटत आणि जेवणाची इच्छा नाही होत. त्याच्यानं म्हटलं तू इथंच येत जाय, इथंच जेवण करत जाय जोपर्यंत ते हाय नाही म्हटलं तोपर्यंत. तरी पैसे देत होता मले, घे बाई म्हणे मी तुझ्या घरी जेवण करतो तर घे म्हणे बाजारासाठी पैसे, हजार रुपये देत होता मले. मी म्हटलं नाही रे राहू दे, आता समोर चालून त्याच्या मागं खर्च नाही वाढणार काय? आ डिलेवरीत किती पैसे लागते. त्याच्यानं म्हटलं तू जमा करून ठेव पैसे, तुले कामी पडन, सध्याच मला काही देऊ नको. आ म्हणजे एका जणाला किती स्वयंपाक लागते हो, एका जणासाठी दोन पोळ्या आणि थोडीशी भाजी, आ ते तर तेवढं तर आपल्या घरी शिल्लक राहतेच है का नाही? नाही तर काय मग. हो तर त्याला तसंच म्हटलं राहू दे बा पैसे नको देऊ, मग एखाद्या वेळेस जर म्हटलं माझ्याजवळ पैसे नाही राहिले, मी अडचणीत राहिले तेव्हा देऊन देजो पैसे, आता सध्याच काले देतं नाही काय? हो हो बरोबर आहे ना. कुठं निघाल्या शांता काकू नातीनले घेऊन? कुठं नाही हो, येतो म्हटलं चंद्रकलाच्या घरून, लय दिवस झाले गेली नाही तर येतो भेटून, लक्ष्मीले घेऊन जातो. आणत नाही तू लक्ष्मीले, आणत नाही तू या नातीनले अशी म्हणत राहते ते, तर चाल म्हटलं घेऊन जातो. असं असं लहान आजीच्या भेटीले, बरं जाय जाय. मस्त दिसून राहिली लक्ष्मी. कोणा घेतला बाई ड्रेस? नानीनं घेतला काय? मामानं घेतला ड्रेस? नाही हो, तिच्या नानीनं नाही घेतला आणि मामाने नाही घेतला, ही आपली चंद्रकला होय तिनं घेतला होता होळीले. असं मस्त घेतला ड्रेस, हा मस्त दिसून राहिले. हो तिनंच तर घेतला होता होळीले. नको घेऊ नको घेऊ तर नाही म्हणे, घेऊन देतो माझ्या पैशानं, तर इले घेऊन दिला ड्रेस आणि गण्याले. हा काय चांगलं आहे ना, हा, घेऊन देईन नाही तर काय कर मग, आजी होईना. मजा आहे दोघाची बी, लहान आजी अलग घेऊन देते, मोठी आजी अलग घेऊन देते. हा चांगलं आहे चांगलं आहे मस्त. कुठे गेली होती इकडे? कुठं नाही काकू, दुकानातच गेली होती, कपडे धुवाची साबण आणाले आणि भांडे घासाची साबण आणाले. साबण नाही सोडा नाही तर घेऊन या म्हटलं थोडं थोडं सामान इथूनच, लेकरासाठी बिस्किट ब्रेड पाहिजेच, तर त्याच्यानं आले होते सामान सुमान घेवाले. हा काय अमाय काकू या या, लय दिवसाबाद आल्या. नमस्कार वनिताबाई.
नमस्कार नमस्कार.
राधा नाही आली वनिताबाई?
नाही शांताबाई, राधा नाही आली, तिला आणलंच नाही. आता काय पाठवू इथं, डिलिव्हरी तिकडेच करायची आहे आम्हाला, आणि इथं आहे नाही ना कोणी करायले. आता रुपा आहे, पण रुपा आता घरचे कामं करन का इथचे कामं करन राधाचे, त्याच्यानं काही पाठवत नाही. आणि तिथं मी काय रिकामीच राहतो, तर का करन तिचे कामं एक दीड महिना, मग दोन एक महिने झाल्यावर पाठवा लागन.
हो ते तर आहे, रुपाले टाईमच नाही भेटत ना. आता सध्या खाली आहे, पण कामं लागल्यावर घरचे कामं करा लागते, वावरातले कामं करा लागते, गाई ढोराचंही करा, कामालाही जा, लय कामं होते तिले एकटीले. आणि सासूचे कामं करा लागते आणि तिच्या सासूलाही हाता हातात द्या लागते, त्याच्यानं तिले टाईमच नाही भेटत. चांगलं आहे ना. आ आता नातू हो नातीन हो काही हो म्हणा, आता तुम्ही नाही करणार तर कोण करन मग? आ आता तुम्हालाच करा लागेल ना.
हो हो, काहून नाही, करन ना करन. आता पाहू लेकाले आता काय होते काय नाही तर.
आता कोणता महिना चालू आहे, आठवा का नववा?
आता काय आठवा महिना लागला नाही शांताबाई, आठवा महिना. आता जास्त दिवस गी नाही आहे डिलेवरीले, एक महिना एक दीड महिना.
हा काय, कशा काय आल्या मग?
अं, काही नाही, दवाखान्याची फाईल इथंच राहिली राधाची, तर फाईल घेवायला आली. घेऊन जा म्हटलं, दवाखान्यात कामी पडते ना.
अच्छा हो, पाहिजेच ना फाईल, रिपोर्ट गिपोर्ट सगळे फाईलमध्येच राहते, तर घेऊन जा, पवन तर घरीच आहे.
बरं येतो मग शांताबाई.
अं, हो ये जा ना घरी. हा, आता आल्या तर ये जा घरी चहा नाश्ता करायला.
नाही हो शांताबाई, आता टाईम नाही आहे, पुढच्या वेळेस येईन ना मी. आता सध्या घाईत आहे मी आणि आजच वापस जायचं आहे. पाण्या पावसाचं मग गाड्या घुड्या भेटत नाही, नाही तर आली असती. येईन ना मग मी फुरसतनं.
बरं बरं या मग.
हो हो येतो.
शांता काकू कशी काय आली बापा? आ, राधाची माय कशी काय आली म्हटलं, झगडा वगडा करायला तर नाही आली ते पवन संग? आ काही सांगता नाही येत. नाही हो, झगडा कायले करन, फाईलसाठी आली म्हणते ना, दवाखान्याची फाईल पाहिजे म्हणे बा, आली तसं. काही बॅग वॅग तर आहेच नाही तिच्या हातात. काय माहित बापा आता काय खरं ना काय खोटं. आ राहते काही ना सांगते काही, तुम्हाला तर माहीतच आहे, माहीत पडन आता. काय माहित बापा, एकटीच आली, राधाले नाही आणलं तिच्या बाबाले नाही आणलं. आ हे थोडीशी शायनी आहे नाही राधाची आई, शायनी काय शायनीच आहे ते, म्हणूनच तर तिच्या मतानं करून राहिली ते, कोणाचं नाही ऐकत ते. हो ना, स्वतःलाच शायनी समजते बापा, कशी आली मस्त थाटात. हे मस्त राहते आणि रुपाच्याही टेन्शन घेते, माई सून चालली गेली, माई सून चालली गेली. हा तिच्या आईले टेन्शन आलं. हो नाही तर काय, कधी कधी असं वाटते रुपाले का बिनफालतूच आली म्हणते मावल्याई, यायलाच नाही पाहिजे होतं म्हणते, दोन दिवसासाठी आली पण पाय बरं काय झालं म्हणते. हो मले म्हणे मी ना म्हणे बिनफालतू बोलावलं म्हणे आई बाबाले, मी टेन्शनमध्ये होती म्हणे, आई कशी असन बाबा कसे असन बा, त्याला कार्यक्रमात नाही बोलावलं. हा म्हणजे विचारात पडले होते ते, पाय बा एवढा मोठा सातवा महिन्याचा कार्यक्रम झाला, बोलावलं नाही आम्हाला. हा आजी आजोबाले बोलावलं नाही पाहिजे काय? हा यायचंच चुकते, राधाच्या मायबापाले समजायला नाही पाहिजे. हा आणि कशी शायनीवाणी राहते. हा मग तेव्हा तिचा शहाणपणा कुठं गेला होता? बोलावाच्या वेळेस एक फोन करून बोलावती. हा नाही बोलत तर नाही बोलत, पण कामाकाजात तर बोलावलं पाहिजे, येणं नाही येणं मग ते त्याच्यावर आहे. नाही तर काय मग. तर राधाई म्हणते मावलाई आली तर पाय म्हणते असं झालं म्हणते, सगळेजण म्हणते म्हणे का तू आई काय हो तू आई आली आणि हे चालली गेली. हा सगळेजण तसेच म्हणून राहिले म्हणे, तर मलाही बेकार वाटते म्हणे, मावलाईलाही बेकार वाटते म्हणे.
दोन दिवसासाठी पाहूनपणा आली आणि झगडे लावून गेली असे म्हणते म्हणे काही लोक, तर बेकार वाटते म्हणे. आ आता त्याला सांगू काय म्हणे, काय खोटं आहे आणि काय खरं आहे. लोक काय बोलतच राहते. आ कोणाकोणाचं तोंड चुप करा, चांगलं राहीन तरी बोलते, वाईट राहीन तरी बोलते. हो ते तर आहेच, काय लोकांच्या तोंडाला झाकण थोडी आहे. आ जसं मनात येते तसे बोलते, पण आपल्याला माहीत आहे ना रुपाची आई कशी आहे काय आहे. मी तर नाही म्हणत बा का रुपाची आई वाईट आहे म्हणून, मी तर नाही म्हणत बा खराब का रुपाची आई खराब आहे, तिचे बाबा खराब आहे किंवा पवन बेकार आहे, मी कधीच नाही म्हणत. मला माहीत आहे ना राधा चांगली नाही आहे म्हणून. आता मागच्या वर्षीचीच गोष्ट सांगतो मी, माझ्या वावरात आला होता पवन कामाले, बहुतेक फवारा टाकाले का डवराले आला होता तो. तर कधी आली होती हे डब्बा घेऊन? हा स्वयंपाक बी नाही बनवत ते वेळेवर. दुपारी दोन वाजता आपण जेवण करतो, दीड दोन वाजता. हा तर डब्बा घेऊन ते साडेतीन वाजता आले. हा मग एवढे कामं राहते का इले राधाले? साडेतीन वाजता आले ते डब्बा घेऊन, लेकरं नाही बारा नाही, आ दोघंच जण राहते, मग दोघा जणांचे कामं काय एवढे होते तिले? दोघाचे कामं काय हा लवकरच तर होते. दोघा जणांचे भांडे घासणे, घर झाडणे, कपडे धुणे, आ असं थोडे आहे का दोन दोन टोपली तीन तीन टोपली तिले भांडे घासा लागते का कपडे धुवा लागते? नाही तर काय आपल्या घरी पाय बरं लेकरं गिकरं असून आपण घरचे कामं करतो, लेकराची तयारी वायारी करून शाळेतही पाठवून देतो आणि कामाला जातो. आणि तिकून आल्यावर घरचे कामं करा, लेकराले जेवायला द्या, मग त्याले सात्री टाकून द्या, मग झोपा रे हे ते. नाही मी तर नाही म्हणत बा रुपाच्या आईले खरा. हो नाही तर काय, पण बिचारी रुपाची आई तेच टेन्शनमध्ये आहे. मी म्हटलं काही टेन्शन नका घेत जाऊ काकू, बोलली मी त्या दिवशी मोबाईलवर, तर काही टेन्शन नका घेऊ म्हटलं, मस्त खात जा राहत जा. काय म्हटलं काय टेन्शन घेता तुम्ही, राहीन तेवढे दिवस राहीन येईन म्हटलं वापस, कुठं जाणार आहे? नाही तर काय मग आता मायबाप काय जिंदगीभर पुरणार आहे काय तिले? हा तूच सांग, जोपर्यंत बनन तोपर्यंत पोसन तिले, आणि नाही बनणार तेव्हा मग काय कामाला जाईन काय हे? हा आता पवन आहे तर पवन करून घेते, तरी तर तिले कामाला नाही जाऊ देत. हा कधी कधी येते आपल्या संग, नाही तर येतही नाही, घरीच राहते. हा तरी अशी वागते बापा. हो नाही तर काय. बरं ठीक आहे मग काकू, मी घरी जातो, कपडे गिपडे धुवून वाहू टाकतो बाप्पा. बरं बरं मी जातो आता चंद्रकलाच्या घरी. बाई लक्ष्मी चाल बेटा आजीच्या घरी. आई आई आई, अशा ही आई ऐकायला नाही जात तिले. आई काय झालं बाई, काय म्हणता? आई आई काय झालं, काय पाहिजे? आई मला काही नाही पाहिजे, मामीची आई आली ना मामाच्या घरी, आत्ताच आली, आत्ताच पाच मिनिट झाले. मामीची आई आली, एकटीच आली काय? तुझी मामी आली संग? मामीला आणून दिलं काय? नाही नाही मामी नाही आली, एकटीच आली ते, बॅगही नाही आहे काहीच नाही आहे, एकटीच दिसली मले. आणि मामाच्याच घरी गेली ती, आता कायच्यासाठी आली माहित नाही. कायले आली असं गड्या, एकटीच आली तर राधाले नाही आणलं तर आली काय नाही? झगडा गिगडा करायला आली काय पवन संग? आ एक तर तो साधा सुद्धा आहे, बोलत नाही. जाऊ काय आता तिची काढाले वरात, चांगली वरातच काढतो. आ माया भाऊ बोलत नाही म्हणून हे लोक फायदा घेऊन राहिले का, फायदा उचलून राहिले का?
रुपा शांततेनं काम घेतो, एकदम भडकत नको जाऊ. पहिले पाहून घे तू कायच्यासाठी आली कायच्यासाठी नाही. आ भांडासाठी आली का आणखी कोणत्या कामासाठी आली, हा पाहून घे, नाही तर पैशासाठी आली असन म्हणत असन तुही बायको आहे आमच्या घरी तर दे आम्हाला पैसे अशी की म्हणत असन. हा पाहून घे पहिले कायच्यासाठी आली तर. पण आता काय काम पडलं तिले? हा ते तर तिथं आहे तिची पोरगी तिच्या घरी, मग हे कायच्यासाठी आली आता मला हे नाही समजून राहिलं. हा हे लोक कनी लय डोकं खराब करते, खरंच लय दिमाग खराब करून राहिले. अहो आत्ताच म्हटलं ना तुले, तू डोकं शांत ठेव, एकदम भनकत नको जात जाऊ तू. पहिले पाय तू कायच्यासाठी आली काय नाही, आणि जाऊ नको सध्या, काही जाऊ नको तू. पहिलेच तर काय म्हणते आ तिच्याही काय म्हणते, रुपाच्यानं भांडणं झाले, रुपाच्या आईच्यानं भांडणं झाले, आ माहीत आहे ना तू मला बदनाम करून ठेवलं तर मग तू सध्याच काही जाऊ नको, बोलूही नको. तू या घरी येईन तर चाय नाश्ता करजो, नाही तर मग तिथून तिकडे वापस जाईन तर जाऊ दे, पण सध्या काही जाऊ नको तू. नाही तर काय म्हणून मग बाय बा हे रुपाच धाव धाव झगडायला येते, इले काही कामधंदे नाही काय, आ अजून ती बदनामी करून ठेवून ना इकडे तिकडे, म्हणून राहू दे. पहिलेच तर त्यानं बदनामी करून ठेवली, तर तू शांतच बस आता, त्याची फक्त गंमत पाय तू. हो हो आशा, म्हणून गिरून तर बरोबर राहिली तू. जाऊ दे, मी झगडत नाही, भांडत नाही, काही नाही, आणि पाहायला नाही जात. पवनले विचारन मग मी घरी आल्यावर, येतेच तो जेवण करायला, सांगनच मग तो कायच्यासाठी आलती ना कायच्यासाठी नाही तर. नाही तर काय मग तू कायले टेन्शन घेत, आपली गलती नाही राहत तर भ्या नाही लागत. आ तुम्हाला चांगल्यानं माहित आहे तुझी गलती नाही आहे, तुझी आईची गलती नाही आहे, तर तुम्ही कायले भेता? आ करू द्या ना त्याच्या मतानं काय करते काय नाही, तुम्ही फक्त पहा. बरं ठीक आहे, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले, नाही जात मी आता, पाहतो मी तिची गंमत. पवन आल्यावर सांगा नस मला. हो तर काही जाऊ नको तू, जाऊ दे पाहिजे मग, आणि टेन्शन बी नको घेऊ.
जवळ बुवा ठेवले ना सगळे कपडे राधाचे, जे जे सांगितले होते ते ते.
हो मामीजी, सगळेच कपडे ठेवले, दोन तीन गाऊना होत्या तेही ठेवल्या बॅगेत.
हो कपडे पाहिजेच ना आता, पावसाळ्याचे वाढत नाही काही नाही, त्याच्यानं चला म्हटलं घेऊन जाऊ कपडे. पाठवलं मग राधानं, जाय म्हणे आई घेऊन ये कपडे, तिथं तसेच पडले राहीन म्हणे, इथं आणशीन म्हणे तर मला घालाले तरी होईन.
अं, चांगलं केलं ना मामीजी आले तर. आणि तसे काय म्हणते पावसाळ्यात कपडे नाही वाळत आणि पाऊस पाऊसच चालू आहे.
हो
बाकी तब्येत वगैरे ठीक आहे राधाची?
हो तब्येत वगैरे ठीक आहे. कालच गेलो होतो आम्ही दवाखान्यात, सगळं नॉर्मल आहे म्हणे डॉक्टर.
हा काय गोळ्या गिळ्या घेते वेळेवर? घेत नाही ते, घ्यायला लावत जा तिला जबरदस्ती, लक्ष ठेवत जा. हाव हाव म्हणते आणि फेकून देते नाही तर गोळ्या.
नाही नाही जाऊ बुवा, घ्यायला लावतो ना गोळ्या गिळ्या घ्यायला लावतो, मीच देतो माझ्या हातानं.
हो तेच म्हटलं, घेत नाही ते, दोन वेळा मुले तिकडे कचऱ्यात दिसल्या गोळ्या, फेकून देते ते, त्याच्यानं लक्षच ठेवावं लागते तिच्यावर.
नाही नाही लक्ष गिक्ष देऊन राहिले मी. बरं येतो मग.
अं, थांबा ना मामीजी, नाश्ता बनवतो, नाश्ता करून जा जा.
नाही नाही राहू द्या, अजून ॲटो गिटो भेटणार नाही, उशीर होईन मले. नाश्ता गिश्ता राहू द्या, जेवण करून आली मी.
मामीजी हे पैसे ठेवा, तुम्हाला लागन तिकडे दवाखान्यात घे. अं, चार हजार आहे सध्या, मग आणखी देतोच मी आठ पंधरा दिवसानं आणून पैसे. सध्या घेऊन घ्या एवढे.
नाही नाही, राहू द्या ना जवळ बुवा, पैसे गिसे कायले देता. आता आहे ना मी आमच्या घरी आहे तोपर्यंत लावतो पैसे, तुमच्या घरी राहीन तेव्हा लावजा मग तुम्ही.
ते तर आहे, पण आहे ना जवळ पैसे, घेऊन घ्या. तुमचे पैसे कायले खर्च करता माझ्याजवळ असल्यावर. घ्या घ्या, पकडा पैसे घ्या म्हटलं.
बरं देऊन द्या, तुम्हाला तर नाही म्हणतो पण तुम्ही आता घ्या मामीजी घ्या मामीजी म्हणून राहिले तर बरं देऊन द्या. बरं येतो मग जवळ बुवा.
अं, ठीक आहे ना मामीजी, पाहीन मी पुढच्या हप्त्यात येतोच भेटाले.
बरं ये जा मग.
काय म्हणे पवन, आ काय म्हणत होती राधाची आई? भांडण गिंडण करायला आली होती काय?
नाही बाई, भांडण गिंडण नाही केलं. कपडे नेवासाठी आली होती. पावसाळ्याचे दिवस आहे तर कपडे नाही वाढत म्हणे, तर तिचे दोन तीन गाऊन होते घरी आणि टॉपही होते, तर पाठवले मग.
हा काय कपड्यासाठी आली होती? काऊन घेऊन नाही घेणं होत? आ एकुलती एक पोरगी आहे ना लाडाची, हा लाडा लाडानं ठेवते तर कपडे नाही घेऊन देणं होत. इथं आली कपडे घेवाले, कपडे पाहिजे कपडे नाही वाढत म्हटलं काऊन नाही तिले?
जाऊ दे ना बाई, पहिलेच तर ते रागानं गेली आणि काय बोलू मी. मी म्हटलं घेऊन जा, हाय कपडे, कपडे दिले आणि पैसे होते माझ्याजवळ तर पैसेही दिले.
हा काय घेतले काय मग पैसे? आ घेऊन गेली काय पैसे?
अं, देऊन दिले पैसे, नाही म्हणत होत्या पण मी म्हटलं घेऊन घ्या. फल आहे, फ्रूट आहे, दवाखाना आहे, हा खाणं पिणं लागत नाही काय पैसे. चार हजार होते तर दिले मग.
अमाय बाई बरंच आहे मग इथं. आ इथं राहून बी तुझ्या जवळचे पैसे घेऊन राहिले. हा मग हे कसं काय आहे बाबा? कपडे नेवाले येते पैसे घेऊन जाते, मग काय नावासाठी ठेवलं काय? माया पोरीले ठेवले दोन तीन महिने, माया पोरीले ठेवलं दोन तीन महिने, आणि मी न केलं मी न केलं, नाव स्वतःच करन हा ना पैसे तुझ्या जवळून घेईन. वा रे वा, पाहून घे ना प्रीती ताई, पाहून घे किती हुशार असायला पाहिजे. हा मोठ्यानं घेऊन गेली, हा ते जाऊन बसली तिकडे माई वहिनी, आणि पैसे आणि कपडे लत्ते इथूनच नेणं चालू आहे. आणि जिकडे पाय तिकडे माई आणि माया आईची बदनामी करून ठेवली, माई सासू बेकार आहे आणि माया सासून झगडे लावले असं तसं, हा बदनामी करून ठेवली. आणि चांगले आता कसे पैसे वैसे घेऊन नेणं होते. अरे तुझी सासू तर म्हणत होती आम्हाला का दवाखान्याची फाईल नेवाली आली म्हणे, अशी म्हणत होती बाप्पा दवाखान्यात लागते. भेटली मला रस्त्यानंच भेटली, प्रीतीला माहित आहे ना प्रीती, आपण दोघी जणी होतो तिथं. नाही तर काय मग, तर म्हणे काही नाही दवाखान्याची फाईल पाहिजे म्हणे, रिपोर्ट घ्या राहते म्हणे त्याच्या, तर पाहिजे म्हणे, त्याच्या आली म्हणे मी फाईल घेवाले. तरी मी शांता काकूले म्हटलं, काकू म्हटलं पाहिजे हे आपल्याला म्हणते म्हटलं फाईल नेवाले आली, पण आली असं म्हटलं दुसऱ्याच कामासाठी, तर बरोबर तसंच झालं ना. हा म्हणजे मी अंदाजे टोला मारतो पण माया टोला बरोबर लागते. नाही तर काय मग, तरी प्रीतीनं म्हटलंच नाही काकू म्हणे काहीतरी गडबड आहे म्हणे.
काय करा ना काय कुठं म्हणे, आता माहीतच होईन म्हणे आपल्याला.
मी जात होती झगड्याले, पण हे आशा म्हणते राहू दे, तू भांडण नको करू, तू याने एक तर रागा रागानं गेली म्हणते, तू या रागानं अजून फालतू जाशील, त्याच्यानं मी थांबले, नाही तर आली असती बोलाले, सांगितलं असतं तिले काऊन आले कपडे घेवाले म्हणून. पुरव ना म्हणा आता स्वतःच्या पोरीले, आ नवीन कपडे घेऊन दे मस्त, महागाचे कपडे कपडे घेऊन दे मस्त, तिले खाऊ घाल, आ बनव म्हणा तिची हालत मस्त. इथं काम करायला तिच्या जीवावर ये, हा शिळं पात बनवून चारलं होतं, आता तिची आई तिला काय हात हातात देत असन काय, आ गरम गरम चारत असन नाही स्वतःच्या माय बापाले.
हा जाऊ दे, झालं ते झालं रुपा, शांत बसतो. गेली ना ते, जाऊ दे, भांडण करून तर नाही गेले. आता त्याले समजून नाही राहिलं, हा आता काहीच नाही समजून राहिलं त्याले, समोर चालून समजून त्याले कोण चांगलं आहे ना कोण वाईट आहे. सध्या तर त्याला असं वाटते का आम्हीच चांगलं आहो बा, आमची काहीच गलती नाही आहे. समोर चालून पश्चाताप होईन त्याले, पाहिजा तुम्ही. मग म्हणन हो बा रुपा चांगली आहे, माझी सासू चांगली आहे आणि पवनही चांगला आहे म्हणून. मग नाही तर काय, मग ते वाटते त्याच्यानं आपण तसंच नाही वागा. चल बाबा घरी जातो, तुम्ही दिसल्या तर मी आली इकडे, मग काय झालं काय झालं म्हणून. हो नाही तर काय, मी बी कामं करता करता इकडे आली, याचा आवाज आला मला तर मी म्हटलं काय झालं बापा, चला मग जाऊ. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर, आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.